कदाचित ही आमच्यासाठी एक टाइम मशीन आहे की जी आम्ही एकोणीस वर्ष मागे घेऊन गेलो आहे. नमस्कार मंडळी, मी आत्ता आहे पेन एस टी स्टँडमध्ये आणि मी इथे कोणाला तरी खास भेटायला आलेलो आहे. माझी पहिलीच डेट आहे आणि ती डेट पूर्ण करायची आहे, त्यासाठी आलो आहे. तर व्हिडिओसोबत राहा. एकोणीस वर्षापूर्वी मी एका व्यक्तीला, माझ्या जीवनातल्या एका खास व्यक्तीला मी भेटलो होतो आणि तिला भेटल्याच्या नंतर आम्ही इथून, आमचा एक प्लान होता की आम्ही इथून अलिबागला गेलो होतो पेन स्टँडवरून. म्हणजे मी मुंबईवरून आलो होतो आणि ती इथे पेणला मला भेटली होती. आणि पेणला भेटल्याच्या नंतर मग आम्ही इथून जसा प्रवास एकोणीस वर्षापूर्वी केला होता तसाच प्रवास आम्ही आज करणार आहोत. तर त्या प्रवासाची मजा बघा आणि अनुभवा. आणि ती व्यक्ती कोण आहे तर त्या व्यक्तीची तुम्हाला मी ओळख करून देतो. बघा, ती माझी वाट बघत आज पण थांबली आहे आणि एकोणीस वर्षापूर्वी पण थांबली होती, कारण की मी लेट आलो होतो आणि ती लवकर आली होती. ही आहे ती व्यक्ती जिला मी एकोणीस वर्षापूर्वी इथे पेन स्टँडमध्ये भेटलो होतो आणि आम्ही इथून आमचा प्रवास सुरू केला होता. आपली पहिली डेट ना, मग आम्ही आज पुन्हा आमची पहिली डेट जी आहे ती आम्ही रिक्रिएट करतोय. तर आमच्या या पहिल्या डेट रिक्रिएशनमध्ये तुम्ही सोबत राहा आणि आमच्या ज्या पहिल्या डेटची <laughs> मजा अनुभवा. तर पहिल्यांदा अरे हॅलो, हात नाही मिळवला आपण <laughs> आम्ही हात मिळवला नाही आहे.
हॅपी अॅनिव्हर्सरी. आम्ही तेव्हा दिवाळीला भेटलो होतो आणि हॅपी दिवाळी केलं होतं.
हां हां हॅपी दिवाळी, हॅपी अॅनिव्हर्सरी करतोय.
आता अॅनिव्हर्सरी नंतर झाले म्हणून हॅपी अॅनिव्हर्सरी.
चला, तर हा आमचा S T stand S T stand खूप बदलला आहे. आज एकोणीस वर्षांमध्ये खूप काही गोष्टी बदलल्या आहेत. तर आता आपल्याला इथून आम्ही जाणार आहोत वडखळला, वडखळवरून जाणार आहोत पोयनाडला आणि पोयनाडवरून जाणार आहोत अलिबागला, कारण आम्ही असाच प्रवास केला होता. तर पाहू शकता इथे इथे शेड होती, ती आता शेड तुटलेली आहे. आता इथे काहीतरी नवीन रिकन्स्ट्रक्शन चालू आहे. तर बघू आता कसं काय आपल्याला पुढचा अनुभव घेता येईल. पेन स्टँडच्या बाहेर इथे आपण पाहताय, इथे समोर आहे ना विक्रम स्टँड आहे. विक्रम स्टँड म्हणजे मिनी डोर आणि इकोचा स्टँड आहे. अगोदर त्या जी दिस पाहताय त्या मिनी डोर होत्या, आता त्याची जागा इकोने घेतली आहे. तर आपल्याला आता कोणती भेटते वडखळला जायला ती पाहूया. हा पेनमधला रस्ता आहे आणि आता वडखळला कोणती जाते पाहूया. वडखळला ही आम्ही चाललोय वडखळला. चला, म्हणजे गाडी तीच भेटली आपल्याला. असू दे. आणि इथे आपण मिनिडोरनेच गेलो होतो ना? हां, मिनिडोरनेच गेलो होतो आपण. इथे या साईडला ना, उलट बस या साईडला ना.
त्या साईडला बघ.
हां, या साईडला बसलो होतो, पण आपल्याला जरा आता इथे आहे जागा ना, असेच बसलो होतो ना आपण, फक्त उलट्या साईडला बसलो.
असेच बसलो होतो ना, उलट्या साईडला बसलो होतो.
पण बरं झालं आम्हाला, म्हणजे आम्हाला मिनिडोर भेटली, कारण की आम्हाला <laughs> आमच्या ही आठवण खास आहे की म्हणजे लाल डब्बा मिनिडोर, तिथून परत पुढे मिनिडोर. आता बघू आता पुढची कोणती गाडी भेटते. आता इथून आम्ही वडखळ नाक्याला जाऊ आणि तिथून मग आमचा परत पुढचा अजून दोन स्टॉप, दोन गाड्या बदली करून प्रवास आहे.
वडखळला
मजा आहे ना मिताली, कसं वाटतं पण?
छान वाटतं. जे एकदा अनुभवलं होतं ते परत अनुभवते आता.
एकोणीस वर्षानंतर मजा आहे.
हो. <laughs> छान वाटते पण.
आणि एक तुम्हाला गंमत सांगतो की आज म्हणजे आम्ही स्वतः बऱ्याच वर्षांनी लाल डब्याचा प्रवास केला आहे, कारण की आता गाड्या असल्यामुळे काय डायरेक्ट आम्ही गाडीने डायरेक्ट आमच्या घरी जातो गावाला, पेणला, काळशीला किंवा वाशीला. पण लाल डब्बा आज बऱ्याच वर्षांनी अनुभवला. आणि मुळात आम्ही जरी सोबत निघालो असलो तरी गंमत ही झाली आहे की आम्हाला बसायला जागा भेटल्या न भेटल्यामुळे ती एका ठिकाणी बसली होती आणि मी एका ठिकाणी स्टँडिंग होतो. म्हणजे मी पनवेलपासून ऑलमोस्ट स्टँडिंग आलो आहे मी. त्यामुळे तो पण अनुभव आहे की म्हणजे आम्ही इथे आल्यानंतर भेटलो जे भेटलो ते, आणि आता इथूनच आम्ही सोबत आहोत. तर छान आहे, एक तो वेगळा अनुभव होता त्यावेळेस की मी तिला पहिल्यांदा भेटायला आलो होतो आणि ती पहिली डेट होती. म्हणजे असं ती एक्साइटमेंट आम्हाला एस टीवाल्यांनी पण आमच्यासाठी ती ताणून ठेवली. आता पोचलो आम्ही वडखळ नाक्याला. आणि अगोदर जर काही वर्षांपूर्वी जर बोलला तर इथे तुम्हाला उभं राहायला जागा नव्हती, पण आता हा पूर्ण शांत झाला रोड, कारण की आपला बायपास झाला ना, त्यामुळे ज्या बाहेरच्या गाड्या त्या इकडे येत नाही आहेत. हा समोर आहे वडखळ एस टी स्टँड आणि वडखळ एस टी स्टँडच्या समोर आमंत्रण हॉटेल आहे, शुद्ध शाकाहारी. आम्ही इथे नाश्ता केला होता, पण आता चालू आहे का नाही माहिती नाही, हे सगळं बंद बंद दिसतंय. बघूया, आहे आहे चालू आहे. चला आमंत्रण, हा आमंत्रण हॉटेलचा मेनू. मॅडम काय खाल्लं होतं तेव्हा?
आता एवढं मला आठवत नाही पण हा, पण एवढं होतं की माझ्यासाठी मी फर्स्ट टाइमच हॉटेलमध्ये आले होते, त्यामुळे माय मी कन्फ्यूज होते की नक्की मागू तरी काय.
उत्तप्पा. मी उत्तप्पा खाल्ला होता एवढं आठवतं मला. <laughs> हम्म. काय मागवायचं?
बघू ना.
मी एक ऑनियन उत्तप्पा सांगतोय, बाकी तुला बघ काय आवडतंय.
तेव्हा तर मेनू काढते पण काय असतं ते माहित नसतं, फर्स्ट टाइम बघितलं होतं.
<laughs> हो ना, सगळं नवीन नवीन होतं, बोलत कमी होते आणि लाजत जास्त होती. <laughs>
तर तुझ्यासोबतच खात होतो.
मितालीने पुरी भाजी मागवली का तर त्या पुरी भाजीची मेमरी क्रिएट करायची आहे. कसं वाटतंय?
छान वाटते.
<laughs>
थोडं ते दिवस आठवल्यासारखं वाटतं, जरा लाज पण वाटते आता. <laughs>
म्हणजे आज पुन्हा मेमरी रिक्रिएट करायसाठी बघा हॉटेल आमंत्रण वडखळ नाका, आणि मी मागवली आहे पुरी भाजी. माझा ओनियन उत्तप्पा येतोय, तोपर्यंत मी पुरी भाजीवरती जरा ताव मारतोय. आणि आला इथे ओनियन उत्तप्पा. मस्त आहे ना पुरी भाजी?
छान आहे.
मी तर इथं इथलं जे फूड आहे खूप छान असतं, टेस्ट छान असते. म्हणजे मी आता <laughs> असं म्हणायला तर मी एकोणीस वर्षाचा, मी सुद्धा एकोणीस वर्षानंतर या हॉटेलमध्ये येतोय.
आमच्या मामाचं गाव मागेच आहे, पण आम्ही इथे कधी इथे या हॉटेलमध्ये आलो नाही. पहिल्यांदा मितालीला घेऊन यायचं होतं म्हणून मी हॉटेलमध्ये आलो होतो आणि परत दुसऱ्यांदा
इम्प्रेशन टाकायला.
मितालीला घेऊन आलो म्हणून हॉटेलमध्ये आलोय. हा आहे वडखळ नाका आणि हा इथून रस्ता जातो गोव्याला आणि हा रस्ता जातो अलिबागला. पण तो झाड आहे ना, त्या झाडाच्या खाली मला वाटतं तिथे आपल्याला विक्रम भेटेल पोयनाडला जाण्यासाठी. चला गेलो आम्ही पोयनाडला. आता इथून आम्हाला अजून एक दुसरी रिक्षा पकडायची आहे. इथे चाय प्यायला थांबलोय. म्हणजे किती वेगवेगळा प्रवास करत करत आम्ही चाललोय. काय वाटतं?
जुन्या आठवणी ताज्या करतोय, छानच वाटतंय. असं वाटतंय की आता तेव्हाच भेटले आणि तेव्हाच चाललोय असं वाटतंय आता.
चहा पितोय. आणि आजचा जो दिवस आहे तो म्हणजे ॲक्च्युली मी शूट करणार नव्हतो, पण म्हटलं की ही जी आम्ही आमच्या मनात साठवलेली जी मेमरी आहे ती लाईफ टाईम आमच्यासोबत राहावी म्हणून आम्ही ती शूट करतोय, की जो आम्हाला वारंवार पाहता येईल व्हिडिओद्वारे. आणि कदाचित ही आमच्यासाठी एक टाइम मशीन आहे की जी आम्ही एकोणीस वर्ष मागे घेऊन गेलोय. आणि आमच्यासाठी एक चांगल्या गोष्टी काय घडतात तुम्हाला सांगतो की ज्या ज्या ठिकाणी आम्ही थांबलो होतो आणि ज्या ज्या मोडने आम्ही प्रवास केला होता ते सगळं अजून सुद्धा अलाईव्ह आहे. म्हणजे झाली आहे एक ट्रॅजेडी झाली का सीन आहे की पुढे अलिबागला खूप ट्रॅफिक जाम असल्या कारणाने ते विक्रमवाले जात नाहीत. त्यामुळे आता आम्ही आता एस टी पर पकडतो इथून, पण सगळ्या फुल येतात त्यावेळेला मागे इथे बघू शकता सगळा पुरा रस्ता जाम आहे, ट्रॅफिक इथे. आता उतरलोय अलिबागमध्ये, खूप ट्रॅफिक आहे आणि आता आम्ही रिक्षा पकडली आणि आता रिक्षाने आम्ही जात आहोत बीचवर.
थोडस
मिताली बोलते तेव्हा चालत गेलो होतो, पण चालत गेलो होतो आम्ही जरा थोडं लवकर गेलो होतो आणि आज ॲक्च्युली बसमुळे आम्हाला खूप लेट झालं इथे. सगळी अलिबाग सिटी छोटी रिक्षा केली आहे,
स्वतःच्या गाडीने. पण जी पहिल्यांदा आपण आलो होतो जसं ट्रॅव्हल करत तसंच आता आलोय आपण.
सेम आलो नाही तर बाकी असं अलिबाग आम्ही खूपदा येतो. अलिबाग अलिबाग काशी सगळे आमचं रोजचं रुटीनवाल्या बीच आहेत.
फॅमिली ट्रिप पण आलोय आणि सिंग दोघं पण आलोय फक्त.
हम्म आलोय आम्ही अलिबाग बीचला. डेस्टिनेशन हे आहे, पण सफर का जो मजा है वो सफर का मजा अलग था, तो सफर का मजा लेते लेते आहे. आणि आम्ही मागच्या वेळेस जेव्हा आलो होतो ना त्यावेळेस काय झालं की चालू दिवस होता, त्यामुळे कोणीच नव्हतं आमच्याशिवाय इथे आणि इथे भरती होती, त्यामुळे आम्ही मस्त समुद्राच्या बाजूला वाट बघत बसलो होतो कधी ओसरते आणि आम्ही नंतर किल्ल्याकडे जातोय. किल्ल्याकडे जायचा प्लॅन नव्हता, पण आलो तर म्हटलं चला किल्ल्याकडे जाऊया आणि खूप त्याच्यामध्ये आम्ही मजा करत करत गेलो होतो.
तर मिताली, कसं वाटतंय फील? सकाळपासून प्रवास करतोय, आता आपण इथे पोहोचलोय.
छानच वाटणार ना, छानच वाटते.
हम्म. चला
म्हणजे आज असं वाटतंय की अ, काय बोलतात ते, अ, संसारी जीवातून थोडं बाहेर जरा पडलोय आणि असं पहिल्यासारखं फक्त दोघेच आहोत असं जगतोय, बॅचलर लाईफ.
बॅचलर. पण ते दिवस आठवले की मजा येते आणि छान वाटतं, कारण की शेवटी arrange marriage होतं, त्यामुळे आम्हाला बरेच काही बंधनं होती. बऱ्याच बंधनातून आम्ही हे करत होतो आणि आमची लग्न ठरल्यानंतर ही आमची पहिली भेट होती असं म्हटलं तरी चालेल, आणि पहिलीच डेट, त्यामुळे जरा थोडा ही स्पेशल आहे गोष्ट. पण खाल्ला होता आपण,
हो,
मग आता म्हणून गोळ्याची आठवण रिक्रिएट
त्यावेळी पण आम्ही असं एकच गोळा घालला होता लाजून लाजून.
लाजून लाजून आम्ही आलो होतो ना मागे, तर बघा इथून इथे मागे अशी झाडं होती, त्या साईडला अशी सुरूची झाडं होती. आणि आता ही दगड खूप टाकलेत ना, का रे? इथे खूप दगड टाकले, ते दगड नव्हते एवढे. आणि पाणी इथपर्यंत होतं, एकदम भरती लागलेली. आणि आम्ही इथे आणि आम्ही आता दगडावरती इथे बसलो असतो, मस्त की बसलो होतो, कारण की इथे भरती होती.
वर खाली होते हे प्लॅन.
आम्हाला किल्ला समोर आहे ना आपला, किल्ल्यावर जायचं होतं. बघा समोर आपल्याला दिसतो तो आपला कुलाबा किल्ला, बाजूला दिसतो तो सर्जेकोट. तर इथे आपण जाय जायचं होतं म्हणून आम्ही थांबलो आम्ही. आणि मग बऱ्याच वेळाने जेव्हा ओटी लागली तेव्हा आम्ही मग जायला सुरुवात केली होती आणि आम्ही मग किल्ल्यावरती गेलो होतो. बघा इकडे हा सगळा त्या साईडला, मग तिथून आपला वर्सोली बीच चालू होता त्या साईडला, इकडे मागे बघताय ते अलिबागचा बीच. आणि बीचवरती गर्दी बघा, सगळ्या गाड्याच गाड्या दिसतात, माणसं कमी नाही, गाड्या जास्त आहेत, घोडागाडी जास्त आहेत नाही. आणि चला आता आपल्याला जायचं आहे किल्ल्यावर. इथे बघा, त्या बीचवरून आम्ही जेव्हा ओटी लागायला लागली तेव्हा आम्ही चालत गेलो गुडघ्यावरती असे आटवून, पॅन्टी असं आटवून. आता ओटी आहे त्यामुळे आरामात आम्ही चालत चाललो आहे. पण पाणी भरलं की इथून तुम्हाला गुडघ्यावर पाणी असतं. गुडघ्यावर पाणी तुम्ही चालत येऊ शकता किंवा घोडागाडीने येऊ शकता. अलिबागच्या किल्ल्याचे आपल्याकडे आपल्या चॅनलवरती दोन दोन तीन तीन व्हिडिओ आहेत ऑलरेडी आणि एकदम फुल इन्फॉर्मेटिव्ह आहेत, सगळ्या इन्फॉर्मेशन सकट आहे. त्यामुळे तुम्ही ते एक गोष्ट फक्त ही आमची मेमरी रिक्रिएट करतोय या व्हिडिओमध्ये, त्यामुळे आम्ही <laughs> बाकी काही करत नाही आहोत. आम्हाला फक्त आम्ही ज्या ज्या ठिकाणी बसलो होतो, ज्या ज्या ठिकाणी आम्ही फिरलो होतो, त्या सगळ्या आम्ही ठिकाणं आम्ही आठवतोय तिथे जाऊन. तर मागे आम्ही तिथे जे दिसतंय तुम्हाला तिथे आम्ही खूप वेळ बसून होतो. आणि ॲक्च्युली काय झालं की आमचा तो आमची ती पहिली भेट होती आणि काय म्हणतात त्याला, थोडी दोघे पण आम्ही असे लाजत होतो एकमेकाशी, हात पकडायला घाबरत होतो, असं सगळं चाललं होतं. आणि त्याच्यात त्या प्रवासात आम्ही तिथे असे बसलो. जरा थोडं आम्ही येताना जरा गाडीमध्ये पुढे मागे पुढे मागे बघितलं ना कसं, त्यामुळे थोडं जरा कम्फर्टेबल झालो. नाही तर मी साधा तिचा हात पण पकडला नव्हता. ज्यावेळेस ती मला पहिल्यांदा भेटली तेव्हा तिने हात पुढे केला, तेव्हा मी तिला घाबरत घाबरत हँडशेक केला होता. <laughs> पण आज त्या टाईम त्या गोष्टीला एकोणीस वर्ष झालीत, पण त्या आठवणी अशा अशा ताज्या आहेत अजून. फायनल पोचलो किल्ल्यावरती, म्हणजे किल्ल्याच्या बाहेर आहोत. तिथे ना किल्ल्याच्या खाली माहिती आहे मिताली, त्या वडाच्या खाली झोके बांधलेले होते, <laughs> झोके घेतले होते.
झाड होतं त्याला ते हे होतं, ते बनलेले होते. मला पाहिजे तेवढे झोके दिले होते.
तर बघा अलिबाग तिकडे राहिला बीच आणि हा आहे किल्ला. या इथे तर काय काय पाहायला मिळतं बघूया आपण. झाड आहे किल्ल्याच्या बाहेर आणि या झाडाला ना तेव्हा असे झोपाळे टांगलेले होते. मस्त असे आम्ही सूरपारंब्या झोपाळे खेळलो होतो <laughs> ना,
हो, आणि यांनी मला खूप त्याच्यावर बसून झोके दिले होते.
मजा आली होती ना खूप.
हा.
म्हणजे लहान लहान क्षण आहेत जीवनातले, ते आपण म्हणजे जगता आले पाहिजेत आणि मग ते जगतो तेव्हा आपल्याला त्या त्याच्या मेमरी बनतात. नाहीतर काय कुठे जातो येतो फिरून येतो, पण ह्या अशा ज्या गोष्टी असतात त्या युनिक असतात ना, त्या तुमच्या आयुष्यभर लक्षात राहतात. बघा ह्या झाडाला इथे असा मस्त असा झोका द्यायचा, छान असं इथे झोपाळे होते, मजा यायची. या झाडाची सावली होती तेवढीच, आता पण तेवढीच सावली. आता मी एवढं उन्हातून आलो कडक, पण सावली खूप अशी गर्द सावली आहे झाडाची.
किल्ल्यामध्ये शिरलो आहेत. मॅडमने खायला काय काय घेतलं आहेत, कैरी आणि ते गेटवरती आपल्या आणि कैरी,
काकडी. काकडी आणि कैरी.
हा तेच ही कैरी आणि काकडी. मस्त आहे ना, गोड आहे ना.
असं तेव्हा नव्हतं भरवलं.
नव्हतं भरवलं तर काय करणार त्याला, लाज वाटत होती त्याला, काय करायचं. हा बघ किल्ला आहे, सगळा किल्ल्याचा परिसर आहे. वरची विहीर, हा बघ मोठा तलाव आहे. आणि मिताली बोलली आपण
इकडे इकडे आतमध्ये.
बघा आम्ही कुठे बसलो होतो बघ. मितालीला पहिले कोपचे माहिती आहेत कुठे आयला.
मग ते मला नाही माहिती, यांनीच दाखवलं, यांनी तिथं आणून बसवलं होतं. इथे बसलो होतो आम्ही आणि यांनी माझ्यासाठी एक गाणं गायलं होतं, ते आता सुद्धा गाणार.
बघा हा तलाव, हा तलाव आहे. आणि बघा कासव दिसतात का तलावात? हे बघा कछवा, कछवा गेला गेला खाली गेला तो तिकडे काय. हा बघा मी त्याला बोलते आपण इथेच बसायचं, आम्ही इथे बसलो होतो इथेच बसायचं.
मग त्याच मेमरी क्रिएट करायला आलो होतो.
हे बघा आहे हा मला भीती चायला माझ्याबरोबर फिरून फिरून अशी झाली आहेस ना तू, काय बोलू आता,
मग आता नवऱ्याकडून शिकायला नको.
घाबरतच नाही की तिला. खाली बघा इथं किती खोल आहे. हा बघा मागे तलाव आणि इथे आम्ही बसलोय, नाटकं चाललीत आमची.
गाणं बोलवतास माझ्यासाठी तू इथे.
अरे बापरे, <laughs> कोणतं गाणं?
भरपूर गाणं बोलवतास तू, एक तरी बोल आता.
एक गाणं बोलू. अच्छा
इकडे बघ ना कॅमेऱ्यामध्ये.
<clears throat> जाऊ दे, आमचं एक फेवरेट गाणं आहे ते बोलतो. फूलों के रंग से दिल की कलम से तुझको लिखी रोज पाती, कैसे बताऊं किस किस तरह से पल पल मुझे तू सताती, तेरे ही सपने लेकर के सोया, तेरी ही यादों में जागा, तेरे ख्यालों में उलझा रहा यूं जैसे कि माला में धागा. हाँ बादल बिजली चंदन पानी जैसा अपना प्यार लेना होगा जन्म हमें कई कई बार. <laughs> मी ॲक्च्युली हिला बघायला जेव्हा आलो होतो ना तेव्हा आम्ही रात्री मे बी आता अजित जर बघेल तर अजित किंवा प्रवीण, शैलेश या गोष्टीला रिलेट करतील की तेव्हा ना आम्ही रात्री गाणं लावलं होतं किशोर कुमारचं.
म्हणजे मला पूर्ण येत नाही आहे, पण तरीसुद्धा एक छोटेसे, आज उनसे पहली मुलाकात होगी, फिर आमने सामने बात होगी, फिर होगा क्या, सॉरी फिर होगा क्या, क्या पता क्या खबर, फिर होगा क्या, क्या पता क्या खबर.
क्या पता.
<laughs> म्हणजे काय बोलतात ते, अशी एवढी एवढी गाणी मी अशी आठवण आठवण करून आलो होतो. आम्ही रात्री त्या आमच्या कम्प्युटरवरती खूप कशी गुणे आम्ही आम्ही रिपीट रिपीट रिवाईज केली होती आणि आलो होतो, परत गायलो होतो. चांद सी महबूबा हो मेरी, कब ऐसा मैंने सोचा था, हाँ तुम बिल्कुल वैसी हो जैसा मैंने सोचा था.
खरं बोलतोस की खोटं बोलतो? ढेकर यायला लागले रे. हा.
<laughs> आता एकोणीस वर्ष झाली, आता काय, आता खरं नाही खोटं सगळं आहे, आता ते पचवायचं, जे आहे ते पचवून घ्यायचं <laughs> ना.
अरे बापरे.
अभी क्या हो गया, अभी आधी जिंदगी लौट गई, आधी जिंदगी बीत गई. आज काही इम्प्रेस करायसाठी नाही आलो हिला, इम्प्रेस त्यावेळेस करायसाठी आलो होतो.
मग काय, सगळं रॉयल ट्रीटमेंट तेव्हा, आता काय नाही.
<laughs> हां, तेव्हा रॉयल तिकडे हॉटेलमध्ये हॉटेलमध्ये आता काय टपरीवर पण नेऊन खायला घालतो, त्यात काय टेन्शन नाही. मग कसं आहे माहिती आहे काय, लाईफमध्ये आहे ना, जेव्हा पहिली भेट असते ती स्पेशल असते. पहिल्या गोष्टी आपण त्या माणसाला ओळखत नसतो, तो आपल्याला कसा जज करेल ते माहिती नसतं. त्यासाठी त्याच्यासाठी जे काही आपल्याला पांघरायचं असतं ना, ते रॉयलच पांघरायचं असतं. <laughs> म्हणजे तिला मी तेव्हा चांगला हॉटेलमध्ये आपण आम्ही जेवलो होतो, नाश्ता सकाळी बघितलं तर आमंत्रणमध्ये गेलो होतो हॉटेलमध्ये, सगळं असं ट्रीटमेंट होती. पण आता काय ना, आता उठलो की आम्ही कुठे टपरीवर जाऊन वडापाव खाऊन येतो आम्ही. आता कालची आमची ॲनिव्हर्सरी जी होती किंवा त्याच्या आधीसुद्धा असं काहीतरी आमचं असलं तर आम्ही डायरेक्ट कुठल्या तरी चायनीजच्या अशा रोड साईड टपरीवर जाऊन आम्ही खाऊन येतो. मजा येते, ती पण एक वेगळी मजा आहे लाईफमध्ये, ती पण गोष्ट हवी आहे ना.
हो ना, आम्ही सगळे एन्जॉय करतो.
सगळ्या गोष्टी एन्जॉय करतो आम्ही. हे किल्ल्यावरचं मंदिर की जिथे आम्ही आलो की भेट देतो. <laughs> या गोष्टी नवीन नाही आहेत आपल्यासाठी. <laughs> कितींदा आलो आपण तरी आत्तापर्यंत किल्ल्यावरती या
सात आठ जास्त वेळा, फॅमिलीच्या सोबत दोन तीन वेळा, सिंगल, मुलांसोबत, फ्रेंड्स सोबत, असे भरपूर वेळा आलो. पण आम्ही पहिल्यांदा त्याच वेळी आलो, पहिली भेट.
म्हणजे मी त्याच्या अगोदर आलो होतो मित्रांबरोबर, अजित, शैलेश, प्रवीण, गणेश आलो होतो.
हा.
त्याच्यानंतर मग मितालीला घेऊन. सायकल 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 मारी सोनम सायकल.
पाच वाजता आलो एस टी स्टँडमध्ये, आता वाजलेत सहा, म्हणजे एक तास झाला आपण अजून एस टी आलेली नाही आहे. आपण अनुभव घ्यायची गरज होती. आता अलिबाग एस टी स्टँड आहे इथे आणि इथे बघा, इथे माणसंच माणसं दिसतात पण एस टीचा पत्ता नाही अजून पण. एस टी येईल
नो आयडिया.
<laughs> मग काय व्हिडिओ आपण एस टी बसल्यावर एंड करूया आपण. म्हणजे अजून आमचा एक एक टप्पा बाकी आहे अजून प्रवासाचा, त्यामुळे आम्ही नंतर व्हिडिओ एंड करू. ती वाट बघतो, पण सकाळी बघितलं ट्रॅफिक केवढी जाम होती आणि आत्ता फुल जाम आहे. आम्हाला सांगितलं की एस टी तीन तास तरी, दोन तास तरी एस टी येणार नाही आहे. त्यामुळे आम्ही आता दुसरा ऑप्शन शोधला की आम्ही आता पी एन पीने जातोय मांडवा जेटी. मांडवा जेटीवर आपण फेरीने जातोय गेटवे ऑफ इंडिया आणि तिथून घरी.
वेगळा अनुभव.
थोडा वेगळा अनुभव. ही बस आहे ही आपल्याला मांडवा जेटीला नेल आणि ही लास्ट साडेसहाची बस आहे आणि या बसने आता आपण जाऊ मांडवा जेटी. हो मॅडम, कुठे मांडवा जेटी?
हा.
मांडवा जेटी कुठे?
हा, मांडवा जेटी. आपल्याला कुठे जायचंय?
<laughs> गेटवेला जायचंय. यांचं इथं ऑफिस आहे अलिबागच्या इथे. फायनली स्ट्रगल करत धावत पळत आम्ही आता आलोय पी एन पी मध्ये.
धावत धावत आलो.
नाही पडे फुल झाला, त्यामुळे आता आम्ही इथे खाली बसलोय. आता बघूया, चलो. का बाहेर काय दिसत नाहीये, बाहेर सगळं काळोख दिसतोय. जवळ रात्र झाली त्यामुळे आता जवळ गेटवेच्या जवळ येताना थोडं जरा वरती जाऊ डेकवरती नंतर, कारण वरती बसायला जागा नाही आहे, स्टँडिंग जायला लागेल.
रात्र झाली आता, काय दिसणार?
चलो. तर फायनली आम्ही पोहोचलो गेटवे ऑफ इंडियाला आणि आमचा आजचा दिवस आम्ही इथे समाप्त करतोय. आणि मागे आपण पाहताय हा जो इथे गेटवे ऑफ इंडिया, इथे मागे ताज हॉटेल.
आणि खूप छान असा आजचा दिवस होता. मिताली, मला थोडक्यात सांग कसा होता आपला आजचा दिवस?
छान होतं, पहिल्यापेक्षा जास्त अनुभव आले आता.
हां,
कारण आम्हाला वाटलंच नाही की असा आमचा प्रवास घडेल म्हणून.
म्हणजे हा जो प्रवास घडला ना तो अनपेक्षित घडलाय, पण लय भारी घडलाय ॲक्च्युली काळोखामुळे.
आम्हाला वाटलं आम्ही जसं एकोणीस वर्षापूर्वी गेलो होतो तसंच रिटर्न येणार, पण तसं नाही झालं आणि आम्ही <laughs> गेटवे ऑफ इंडियाला आलो सरळ.
हां, <laughs>
पण खूप मजा आली.
मजा आली आणि अं, खूप छान अजून मेमरी क्रिएट झाल्या.
अजून मेमरी क्रिएट झाली आमच्या.
म्हणजे तुम्ही जेव्हा मेमरी रिक्रिएट करायला जाता तेव्हा अजून काहीतरी नवीन क्रिएट होतं आणि हीच मजा आहे या गोष्टींची. आणि लहान लहान गोष्टींचा आपण जो आनंद घेतो त्याच्यात हीच मजा आहे. तर अं, मित्रांनो, ही मजा घेत राहायची आणि तुम्ही सुद्धा ही मजा घ्या. तुम्ही पण तुमच्या काहीतरी मेमरीज असेल तर रिक्रिएट करायचा प्रयत्न करा आणि कसा तुमचा अनुभव असेल ना तर नक्की कळवा. तुम्ही कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. चला तर भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.